नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मुंड्यामध्ये घोळ येत असेल किंवा मुंडा टाईट होत असेल, लूज होत असेल तर कशा पद्धतीने आपल्याला बदल करायचे असतात हे आम्ही व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजेच तुमचं मुंडा कटिंग करताना नेमकं काय चुकतं, मुंड्याला आकार तुम्ही किती इंचावरती द्यायचा आहे किंवा मुंड्याला आकार कसा द्यायचा, हे अगदी सर्व मी या डिटेल डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये सर्व सांगणार आहे, जेणेकरून तुमचा मुंडा जो आहे तो कटिंग करताना अजिबात चुकणार नाही किंवा मुंड्यामध्ये तुमच्या अजिबात प्रॉब्लेम येणार नाही. कितीही डीप गळा असू द्या, पहा तुम्ही मी जी पद्धत सांगणार आहे त्या पद्धतीने मेथड वापरा. बारा इंचाचा जेव्हा गळा असतो त्यावेळेस आपली मेथड वेगळी आहे पहा, आणि आता जी ही मी मेथड सांगणार आहे दहा इंचापर्यंत गळा असेल त्यावेळेस आपल्याला या पद्धतीने जो पाठीमागचा मुंडा असतो तो कटिंग करायचा आहे. तर इथे सर्वात पहिल्यांदा आपण उंची घेऊ. आता ही जी मेथड आहे ती पहा तुम्ही princess, four tucks, katori, one tucks कोणत्याही ब्लाऊजमध्ये तुम्ही ही मेथड वापरा, एकदम परफेक्ट असा हा मुंडा येतो. इथे फ्रंट पार्ट नसणार आहे, फक्त बॅक पार्ट असणार आहे. फ्रंट पार्टचा मुंडा मी इथं ड्रॉ करून दाखवेन. बाकीचं डायग्राम जे असतं, जे तुम्हाला कोणतंही कटिंग करायचं आहे ते तुम्ही करायचं आहे. इथं मी उंची घेते चौदा प्लस एक पंधरा इंच. आणि मागील एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छत्तीस साईज कटिंग करून दाखवलं होतं. आता या व्हिडिओमध्ये मोठ्या साईजमध्ये पहा जास्तीत जास्त प्रॉब्लेम येतो, म्हणून या व्हिडिओमध्ये आपण फोर्टी साईज म्हणजे चाळीस साईजचा जो डायग्राम असतो तो पाहूया. म्हणजे पहा मुंडा जो आहे तो कसा घ्यायचा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सांगेन, म्हणजे मोठ्या ब्लाऊजमध्ये सुद्धा तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर पंधरा इंचावरती मी इथं मार्किंग करून घेते आणि एक लाईन ओढून घेते अशी. उंची झाल्यानंतर शोल्डर घेऊया. शोल्डर आपण दहा इंचाच्या गळ्यापर्यंत साडेपाच इंच घेतो. तुम्ही जर साडेपाच इंच शोल्डर घेतलं, अजून एकदा असंच मी साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेतलं. हे दोन पॉईंट समसमान घ्यायचे आहेत पहा, कमी जास्त कमी जास्त अजिबात होऊ द्यायचं नाही. आणि मुंडा आपण सहा इंचच घेऊ. तो परत चेक कसा करायचा हे मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे सांगेन. प्रत्येक कटिंग करताना आपल्याला मुंडा जो आहे तो चेक करायचाच असतो. डायरेक्ट मुंड्याचे आकार दिल्यानंतर आहे असा हा मुंडा अजिबात नाही ठेवायचा. चाळीस छाती आहे त्याचा चौथा भाग होतो दहा, तर इथं मी असं दहा इंचावरती मार्किंग करून घेते पहा, आणि दीड इंच शिलाई मार्जिन. कंबर किती आहे हे पाहायचं, बत्तीस, तर त्याचा चौथा भाग किती होतो आठ, त्यामध्ये एक इंच आपलं टक्ससाठी, मग कितीवर मार्किंग करायचं नऊ. आता इथे बत्तीस कंबर आहे, तुमची तेहतीस असू शकते, चौतीस असू शकते, अगदी छत्तीस साईजपर्यंत सुद्धा फोर्टी साईजमध्ये कंबर असते. तर त्यानुसार तुम्ही कंबर घ्यायची आहे. इथे हे दीड इंच मार्जिन. आता इथं पहा, जर मार्जिन तुम्हाला जास्त लागत असेल तर दोन इंचापर्यंत मार्जिन घेऊ शकता, त्याच्या पुढे जास्त मार्जिन घेऊ नका. जास्तीत जास्त तुम्ही दोन इंचापर्यंत मार्जिन घेऊ शकता. तर हा झाला आपला पूर्ण भाग. आता इथं बॅक पार्टला गळा ड्रॉ करूया. सव्वा दोन इंच इथं मी गळ्याची रुंदी घेते, म्हणजे काय होतं, आपला गळा जो आहे तो उतरत नाही. दहा इंच गळा आहे तर साडे दहावरती मार्किंग करून घेऊ आणि इथून मी साडेतीन इंच घेते. आता हा नॉर्मली मी साडेतीन इंच घेतलाय, म्हणजे जास्त हा पसरत नाही, परंतु जर तुम्हाला खूपच ब्रॉड हवा असेल तर तुम्ही इथे चार इंचापर्यंत फोर्टी साईजमध्ये ब्रॉड करू शकता. ज्यांना खूप ब्रॉड गळा हवा आहे त्यांनी पहा चार इंचापर्यंत ब्रॉड केलं तरी सुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम नाही. इथं पाव इंच आपल्याला गळ्याकडे डाऊन करायचंय, म्हणजे तुमचे शोल्डर जे आहेत ते उतरणार नाहीत. मोठी साईज मी का घेतलेली आहे, कारण पहा जास्तीत जास्त तुम्हाला मोठ्या साईजमध्ये प्रॉब्लेम येतो, म्हणून मी इथं मोठी साईज घेतलेली आहे. तर मुंड्यामध्ये घोळ येणे किंवा मुंड्याला तुमचे आकार येत नाहीत आणि परफेक्ट मुंडा कसा ठेवायचा इथं मी सर्व सांगेन. तर मुंड्याला आकार देताना दहा इंचाच्या गळ्यामध्ये मुंड्याला आकार देताना आठ ते दहा इंचापर्यंत तुम्ही इथं सव्वा इंच घ्यायचा आहे. किती घ्यायचा आहे? फक्त सव्वा इंच. हा आहे आपला पाठीमागचा, फक्त सव्वा इंच घ्यायचा आहे. हा आहे आपला पाठीमागचा मुंडा. आणि इथून सेंटर करायचा. सेंटर केल्यानंतर आता इथे पहा, इथे घ्यायचं आहे सव्वा इंच. किती घ्यायचा? सव्वा इंच, कारण मुंढ्याला आपल्या तिथे परफेक्ट आकार आला पाहिजे म्हणून आपण ते सव्वा इंच घ्यायचं आहे. आणि इथे अर्धा इंच हे डाऊन करायचं, हे सर्व साईजमध्ये डाऊन करायचं आहे. आकार देताना हा सेंटर आहे, इथून पहा असं पाऊण इंच सरळ यायचं आणि मग आकार द्यायचा असा. हे पॉइंट फक्त आपल्याला असे जोडत जायचंय. आणि इथं पहा या पद्धतीने अगदी सुरुवातीला डॉट डॉट करत जरी तुम्ही आकार दिले तरी सुद्धा एकदम परफेक्ट आकार येतात. पहा, नवीन शिकणारे जरी असले तरी सुद्धा त्यांना परफेक्टच आपले आकार जे आहेत ते येणार आहेत. तर हा झाला आपला पाठीमागचा मुंडा. तर इथं मी तुम्हाला मुंड्याला आकार किती इंचावरती द्यायचा हे सांगितलं. हा मुंड्याचा आकार कसा द्यायचा, सेंटर करायचा, इथून सव्वा इंचाचा हा पॉईंट, इथून फोर्टी साईज आहे म्हणून सव्वा इंच घेतलाय आणि अर्धा इंच हे कंपल्सरी सर्व साईजमध्ये असतं, तर ते घ्यायचं आणि फक्त सरळ यायचं इथं पाऊण इंच आणि फक्त असे हे पॉईंट जे आहेत ते जोडत जायचं. म्हणजे काय होतं, मुंडाचे आकार जे आहेत ते एकदम परफेक्ट येतात. आणि इथे हे डाऊन केल्यामुळे पहा काय होतं, मुंड्यामध्ये इथे तुमच्या घोळ येत नाही आणि सव्वा इंचावरती आकार घेतल्यामुळे इथे सुद्धा तुमच्या चुन्या पडत नाहीत. तर हे दोन कारणं आहेत पहा तुमची चुन्या पडण्याची, कारण इथे तुम्ही दीड इंच घेता, डीप नेक असला तरी तुम्ही दीड इंच घेता, त्यामुळे तिथे जो कपडा शिल्लक राहतो त्याने सुद्धा घोळ येतो. प्लस तुम्ही हे असे डाऊन करा, त्यामुळे सुद्धा पहा तुमच्या मुंड्यामध्ये अजिबात घोळ येणार नाही. आणि आकार देण्याची ही आपली मेथड वापरा, या मेथडप्रमाणे मुंड्याचा आकार जो आहे तो एकदम परफेक्ट येतो आणि मुंड्यामध्ये घोळ येत नाही. आता मुंडा आपल्याला किती हवा आहे हे पाहायचं आहे. तुमच्या ब्लाऊजवरती जो काही मुंडा येईल तो तुम्ही पहा. आता इथे इथून मुंडा मोजायचा, इथे आपली शिलाई असते, इथून असा मुंडा मोजायचा, तर किती येतोय हे पाहूया. पहा सव्वा नऊ इंच हा आपला मुंडा येतोय. ठीक आहे, तर आपल्याला सव्वा नऊ इंच जर मुंडा हवा असेल तर इथं आपण मुंड्याची उंची किती घेतली, सहा इंच. आता तुम्ही आकार कसे देता काय देता यावरती सुद्धा मुंडा घेर अवलंबून आहे. जर तुम्हाला इथं साडेआठ इंच मुंड्याचा घेर हवा असेल, आता इथं भरला आपला किती सव्वा नऊ इंच, जर साडेआठ इंच मुंडा हवा असेल घेर तर तुम्ही इथं साडेपाच इंच इथं मुंड्याची उंची जी आहे ती कमी करून टाकायची. आणि जर जास्त, आता इथं कधी कधी दहा इंचापर्यंत सुद्धा तुमचा मुंडा घेर दहा इंचापर्यंत सुद्धा मुंडा घेर असतो पहा, तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, सहा ऐवजी साडेसहा किंवा सव्वा सहा इंच सुरुवातीला तुम्ही मुंडा जो आहे तो घेऊन पाहायचा आहे. आणि मग तुमचा सव्वा सहा इंच तुम्ही मुंड्याची उंची घेतली की परत जसे आहेत तसे आकार देऊन हा आत्ता आपण जसा मुंडा घेर मोजला तसा पाहायचा. आणि दहा इंच जेव्हा मुंडा घेर आला आपला की परफेक्ट आपला मुंडा आहे असं समजायचं. असं प्रत्येक साईजमध्ये कटिंग करताना करायचं आहे, तरच आपला मुंडा जो आहे तो टाईट होत नाही, लूज होत नाही आणि पहा एकदम परफेक्ट बसतो. जर टाईट किंवा लूज झाला तर दोन्हीही कंडिशनमध्ये आपल्या मुंड्याला घोळ येतो, शोल्डर उतरतात दोन्हीही, लूज जरी असलं तरीही शोल्डर उतरतं आणि टाईट जरी असलं तरी पण शोल्डर उतरतं आणि घोळही दोन्हीही जेव्हा मुंडे टाईट आणि लूज असेल त्यावेळेस येतात. तर हे होऊ नये यासाठी पहा इथे आपल्याला या पद्धतीने बदल करायचा असतो. बारा इंचाचा गळ्याचा मी तुम्हाला व्हिडिओ शेअर केलेला आहे, जर तो व्हिडिओ सापडत नसेल तर मी अजून एकदा तो व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेन. आणि पहा जेव्हा तुम्ही खूप डीप बारा इंचाचा गळा तयार करता त्यावेळेस मी जसं सांगेन त्या पद्धतीने तुम्ही बदल करू शकता. आता साडेचार इंच सुद्धा तुम्ही इथं टक्स घेऊ शकता, परंतु पहा थोडा इथं आपण ब्रॉड केलाय त्यामुळे पाच इंच इथं घ्यायचं. इथून सुद्धा इथं सुद्धा आपण पाच इंच घ्यायचं आहे. पहा इथून आणि इथून अंतर जे आहे ते समसमान घ्यायचं आणि हे साडेचार इंच उंचीला टक्स घ्यायचा. शक्यतो पहा जो गळा असतो इथं त्याच्या खालीच आपल्याला हा टक्स आला पाहिजे. साडेचार इंच आपण ह्या टक्स घेतला, इकडे अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच, कारण टोटल आपण अर्धा अर्धा म्हणजे एक इंच हा टक्स मिक्स केलेला आहे आणि इथे अर्धा इंच.
हे वरती जायचंच आहे डीप नेकमध्ये. आठ इंचाच्या पुढे पूर्ण सर्व जे ब्लाऊज असतात त्यामध्ये तुम्ही हे असं तिरकं कट करायचंच आहे, म्हणजे इथे सुद्धा तुमच्या रिंकल्स वगैरे येत नाहीत. तर अगदी डिटेलमध्ये इथे मी तुम्हाला हा बॅक पार्ट जो आहे तो प्रत्येक साईजचा, लहान साईज असो किंवा मोठी साईज असो, प्रत्येक साईजचा मुंढा कट करताना या पद्धतीने तुम्हाला बदल करायचे आहेत, हे मी या व्हिडिओमध्ये अगदी डिटेल सांगितलेलं आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.